नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse overseas education. आज एक खूप महत्त्वाची आणि चांगली बातमी घेऊन आपण हा व्हिडिओ सादर करत आहोत आणि ही महत्त्वाची बातमी आहे अभियांत्रिकीच्या चौथ्या वर्षात आत्ता प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यासाठी. जे विद्यार्थी त्यांच्या चार वर्षाच्या बॅचलर्सच्या चौथ्या वर्षाला आत्ता प्रवेश करतायत, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी अशी आहे की मास्टर्स जी पदव्युत्तर पदवी त्यांना दोन वर्षाची करायची आहे, त्याची सुरुवात डिग्री संपल्यानंतर करायच्या ऐवजी चौथं वर्ष सुरू झाल्या झाल्या करता येईल आणि डिग्रीचं अंतिम वर्ष आणि मास्टर्सचं पहिलं वर्ष एकाच वेळेला चालू राहील. कसं? तुम्ही ज्या ज्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असाल त्या त्या अभियांत्रिकी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये तुमचा कोर्स चालू राहील आणि याच वेळेला ऑनलाईन मास्टर्स ही जर्मनीतल्या एका प्रख्यात आणि नंबर एकच्या बिझनेस स्कूलबरोबर चालू राहील. International School of Management, University of Applied Sciences ही जर्मनीतली नंबर एकची बिझनेस स्कूल आहे आणि त्यांनी Finesse ओव्हरसीज एज्युकेशनच्या माध्यमातून हा नवा कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये पहिलं वर्ष तुमची डिग्रीचं तुमच्या डिग्रीचं अंतिम वर्ष चालू असताना पार पाडलं जाईल आणि अंतिम परीक्षा डिग्रीची पूर्ण झाल्यावर, म्हणजेच डिग्रीची अंतिम परीक्षा आणि मास्टर्सचं पहिलं वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्हाला दुसरं वर्ष इन कॅम्पस अटेंड करण्यासाठी जर्मनीतल्या I S M या युनिव्हर्सिटीमध्ये जाता येईल. आता हा कोर्स कुठला आहे? हा कोर्स अभियांत्रिकीच्या सगळ्या ब्रांचेसच्या सगळ्या विद्यार्थ्यांना आवडेल असा आहे. त्याचं नाव आहे Business Intelligence and Data Science. खरं तर I T इंडस्ट्रीमध्ये आज डेटा सायन्स किंवा बिझनेस इंटेलिजन्सला काय महत्त्व आहे हे अभियांत्रिकीच्या पोरांना किंवा विद्यार्थ्यांना मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आज जगभर अत्यंत डिमांडमध्ये असलेली ही मॅनपॉवर आहे. डेटा सायन्सला जर्मनीच नव्हे तर सर्वच देशांनी एक प्राधान्य दिलेलं क्षेत्र म्हणून जाहीर केलेलं आहे. त्यामुळं जर्मनीतली ही जर I S एमची दोन वर्षाची मास्टर्स, म्हणजे एक वर्ष ऑफलाईन आणि एक वर्ष ऑनलाईन अशी जर आपण पार पाडली तर जर्मनीबरोबरच युरोपियन युनियनमधल्या एकोणतीस देशांमधील सर्व जॉब मार्केटला आपण ओपन होत आहात. आणि नियमानुसार पूर्ण मास्टर्स झाल्यावर जो अठरा महिन्याचा पोस्ट स्टडी वर्क विजा मिळतो त्याला हे दोन वर्षाचा कोर्स केलेले विद्यार्थी हे कायद्याने इलिजिबल आहेत आणि या कोर्सला अत्यंत मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे. I S एमनी फिनेस ओव्हरसीजची अधिकृत प्रतिनिधी आणि प्रोग्रॅम कोऑर्डिनेटर म्हणून भारत या भारत देशासाठी नेमणूक केलेली आहे आणि आम्ही इथल्या विद्यार्थ्यांना हा कोर्स समजावून सांगून, त्यांची निवड करून, त्यांना रेकमेंड करून I S एममध्ये त्यांना प्रवेश मिळवून देत आहोत. निकष एवढाच आहे की आपण डिग्रीचं तिसरं वर्ष पूर्ण केलेलं असलं पाहिजे आणि डिग्रीचं तिसरं वर्ष संपताना आपला कोणताही बॅकलॉग असू नये. अजून एक अट आहे, जर आपला सी जी पी ए सात असेल किंवा जास्त असेल सातपेक्षा, तर आपल्याला या कोर्सला डायरेक्ट ॲडमिशन मिळू शकतं कुठल्याही मुलाखतीशिवाय. पण यदाकदाचित आपला सी जी पी ए सातपेक्षा कमी असेल तर आपल्याला एक एंट्रन्सचा इंटरव्ह्यू द्यावा लागेल स्काईप किंवा गुगलवर. तर मला असं वाटतं की सर्वच विद्यार्थ्यांनी याच्यावर नक्की विचार करावा, कारण दोन वर्षाच्या ह्या कोर्सचं एक वर्ष ऑफलाईन आणि एक वर्ष ऑनलाईन असल्याकारणानं आपल्या डिग्रीचा एक वर्ष वाचतं आणि खर्च निम्म्यावर येतो. कारण नॉर्मली सव्वीस हजार युरोला I S M या विद्यापीठाची मास्टर्स असते. दोन वर्षाचा एकूण फी जी आहे सव्वीस हजार युरो आहे. त्याच्याऐवजी या कोर्ससाठी साधारणपणे तेरा हजार युरो इतकीच फी आपल्याला लागू होते, कारण आपण एकच वर्ष शिकतोय पण डिग्री मात्र दोन वर्षाची घेत आहोत. तर आपण या सर्वांनी या संधीचा नक्की लाभ घ्यावा. नमस्कार.